नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर दोन हजार चोवीसचा पीक विमा भरत असाल तर तुम्हाला कोणत्या चुका करायच्या नाही. जर तुमच्या या चुका झालेल्या असेल तर तुमचा पीक विमा हा पीक विमा कंपनीकडून अप्रूव्ह केला जाणार नाही. तर काय काम करायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, दोन हजार चोवीससाठी पीक विमा भरताना एक नवीन सूचना जाहीर करण्यात आलेली आहे. यावर्षी दोन हजार चोवीस खरीप विमा भरताना नवीन नियम आला आहे असे समजा. ज्या शेतकऱ्याचे आधार कार्ड, बँक पासबुक व सातबारावर सारखे नाव नाहीत, म्हणजेच थोडाफार फरक आहे. उदाहरणार्थ काहींच्या आधार कार्डवर राम तसेच सातबारावरती रामराव असे नाव आहे, म्हणजे असे बरेचसे उदाहरण आहे. काहीच्या सातबारावर आडनाव नाहीत, त्यांनी आडनाव टाकून घेणे, जसे आधार आधारवर आणि बँक पासबुकवर आहे सेम जसेचे तसे सातबारावरती टाकून घ्यायचे आहे. आधार कार्ड, बँक पासबुक व सातबारा सातबारावर स्वतःचे नाव किंवा वडिलाचे नाव किंवा आडनावामध्ये असे थोडेफार बदल असतील तर आताच त्यांनी आपले नाव दुरुस्त करून घेणे, कारण या सर्वांमध्ये जर सारखा डाटा असेल तरच विम्या विम्यामध्ये फॉर्म अप्रूव्ह होणार आहेत, नाहीतर तुमचे फॉर्म रिजेक्ट होतील. त्यामध्ये विमा भरणारा दुकानदार किंवा विमा तालुका प्रतिनिधी काहीही करू शकणार नाहीत, कारण तुम्ही म्हणतात अगोदर विमा आम्हाला येत होता याच नावावर किंवा ह्याच आधार आधारवर याच पासबुकवर, पण आता नवीन नियमानुसार तुम तुमचा सर्व डाटा सारखा असेल तेव्हाच हा विमा येणार आहे, अन्यथा तुमचे फॉर्म हे डिलीट करण्यात येणार आहे. म्हणजेच तुमचे आधारवर तसेच सातबाऱ्यावर आणि बँक पासबुकवर तिन्ही ठिकाणी सारखे नाव असायला पाहिजे, तरच तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे, अन्यथा तुमचे पीक विमा विम्याचे फॉर्म हे रिजेक्ट करण्यात येणार आहे. याला कुठलाही सी एस सी केंद्रचालक याला जबाबदार राहणार नाही. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.